यवतमाळ विधानसभा मतदारसंघात सत्ताधारी पक्षाचे उमेदवार असो की त्यांचे विरोधी, महाविकास आघाडीचे उमेदवार या दोघांची प्रतिमा पटण्यासारखी नाही. या निवडणुकीत दोघांचा पराभव दिसत असल्यानं हे दोन्ही प्रस्थापित उमेदवार आता एकमेकांविरुद्ध अंतर्गत उणेदुणे काढतात, असा थेट हल्लाबोल वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर नीरज वाघमारे यांनी केला. डॉक्टर वाघमारे हे यवतमाळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मंगळवारी vidarbha times news सोबत बोलताना त्यांनी आपल्या निवडणूक प्रचारासह विविध मुद्द्यांवर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
यवतमाळ विधानसभा मतदारसंघात प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून यवतमाळ विधानसभेत लढत असलेले डॉक्टर नीरज वाघमारे हे उमेदवार आहेत. ते त्यांच्यासोबत संवाद साधूया. नामांकनाची रॅली आणि नंतर कालची सभा आणि त्या दरम्यान प्रचारात आलेली रंगत, काय बोलाल याबद्दल?
जे नामांकनाची रॅली बनत असू द्या किंवा कालची प्रचार सभा होऊ द्या, हे फक्त सुरुवात आहे आणि हे जनतेचं स्वतःहून आले असलेलं ते प्रेम आहे. आमच्या रॅलीमध्ये म्हणा किंवा कालच्या सभेमध्ये म्हणा, मी थेट सर्व विरोधकांना आणि मीडियावाल्यांना आवाहन केलं होतं की जमलेली गर्दी आहे याच्यापैकी तुम्ही कोणालाही विचारा की कोणाला एखादा तरी आम्ही पैसे देऊन बोलवलेलं आहे का. एवढं आव्हान करण्याची हिंमत कुठल्याही सत्ताधारी पार्टी किंवा या विरोधकामध्ये एवढी हिंमत नाही आहे. कारण यांचे जे सभा होतात ते सर्व पेड सभा असतात. लोक 400-500 रुपये रोजाने आणले जातात. पण माझ्या रॅलीमध्ये म्हणा किंवा माझ्या सभेमध्ये म्हणा जे लोक आले ते मोल मजुरी करणारे झोपडपट्टीतले गरीब, गरीब म्हणण्यापेक्षा भीषण गरिबीत जे लोक आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात हा सहभाग होता.
संपूर्ण इलेक्शन प्रचारादरम्यान आता दोन प्रस्थापित जे उमेदवार आहेत त्यांच्यात ब्लेम वार सुरू आहे. आधी काँग्रेसकडून ब्लेम करण्यात आले, आता काउंटर म्हणून भाजपच्या उमेदवारांनी ब्लेम करणे सुरू आहे. काय बोलाल याच्यावर?
तो त्या दोघांचा अंतर्गत विषय आहे. त्या दोघांचा पराभव त्यांना दिसत असल्यामुळे ते अंतर्गत एकमेकावर ते ब्लेम करत आहेत. त्यांना दोघांनाही माहित आहे की आपण निवडून येऊ शकत नाही. त्यांची जी प्रतिमा आहे, सत्ताधारी आमदार असो की विरोधक असो, या दोघांची प्रतिमा काही एवढी हे नाही आहे, लोकांना पटण्यासारखी नाही आहे.
एकूणच वंचितचा प्रचार सुरू असताना मतदारांमध्ये काय प्रतिक्रिया उमटत आहे आणि कसा प्रतिसाद आहे नेमका?
त्याच्यामध्ये आमचे एक दीपक नागराळे म्हणून समता अध्यक्ष आहे, त्यांनी फार एक सुंदर कोटेशन म्हटलं. आमच्या एका सहकार्यांनी एक स्टेटस ठेवलं की दोन बुढे एक युवा, सांगा मित्रांनो तुम्हाला कोण हवा, अशी ही चर्चा सध्या सुरू आहे.
जोशाबा समतापत्र हा सध्या चर्चेत आहे. डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः याची मांडणी केलेली आहे आणि महत्वाचे मुद्दे महाराष्ट्रातील जनतेच्या मुद्द्यांवर त्यांनी त्याच्यात मांडणी केलेली आहे. काय काय बोलाल याच्यावर?
SC, ST, OBC आणि मुस्लिमाबाबत खूप मोठ्या प्रमाणात त्या जोशाबामध्ये अभ्यासपूर्वक बाळासाहेब आंबेडकरांनी मागणी केलेली आहे, त्यामध्ये नेहमी दलित असू द्या की मुस्लिम असू द्या, यांना फक्त मतदान यांचे घेतले जातात. पण या काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, सेना म्हणा, बीजेपी म्हणा, याच्या मनगटात आणखी एवढा जोर आलेला नाही आहे की खुल्या प्रवर्गातून एखाद्या मुसलमानाला किंवा एखाद्या दलिताला उमेदवारी देईल एवढी याच्यात आणखी हिंमत आलेली नाही आहे. त्याच्यामुळे हे जे काही विचार करू शकते हे फक्त बाळासाहेब आंबेडकर करू शकते. म्हणून जोशाबाची जी काही भूमिका आहे ते समाजातील प्रत्येक वंचित घटकाला सत्तेमध्ये कसं सहभागी करून घेता येईल त्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
2019च्या निवडणुकीमध्ये जेवढी वोट बँक होती, जेवढा मॅन्डेट मिळाला होता, यंदा काय?
यावेळेस आमचं विजयाचंच गणित आहे. म्हणजे आम्ही कोणाला पाळू प्रत्येकाचं गणित हे विसरून जा. तुम्ही जर दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक आमदार जे विरोधी पक्षाचे आहे या दोघांचं तुम्ही पाहिलं असेल तर यांची मानसिक स्थिती सध्या बिघडलेली आहे. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावर हास्य जर बघत असाल तुम्ही त्याच्यावर समजू शकता.
नेहमीच प्रचारात सर्व उमेदवारांच्या चेहऱ्यावर ताण असते, पण डॉक्टर नीरज वाघमारे युवा उमेदवार आहेत आणि जोशाने भरलेले आहेत. स्मित हास्य करत त्यांनी संपूर्ण प्रचाराची घडामोडी आणि त्यांच्या मनात काय ते मांडलेलं आहे. मी Vidarbha Timesसाठी शाकीर अहमद, यवतमाळ.